नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5900 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी जास्तीत दर आहे 5711 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 5711 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला जात आहे काबुली हरभरा, जास्तीचा दर आहे 6330 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6330 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 6315 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6000 रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती उमरखेड या ठिकाणी जास्तीत दर आहे 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5450 रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा.